चला चला चला, निघूया आपण आता. चला चला चला. हा रथ सिंदखेड राजावरून आलेला आहे आणि हा पुढं कंटिन्यू चालला आहे. पण दाखवू शकतो तुम्हाला, पण स्लोली दमाने चालत आहोत. राजमार्ग पाचोडला चालला इथून, म्हणजे सिंदखेड राजावरून पाचोडला चाललेला आहे तो.
म्हणून महाराष्ट्राला लाभली शिवशाही.
पण थांबून घेऊया. हा ते काय नेमकं हे थोडं लाईव्ह मध्ये सांगा.
काय?
हे म्हणजे रथ कशाचा आहे? हा जो रथ आहे, रथ हे कुठून आलाय, कुठं चाललाय
सिंदखेड राजून
आणि पाचोडला चाललाय का पुण्यतिथी निमित्त?
पाच आठ पाच पुण्यतिथी.
धन्यवाद. चला, या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आहे. राजमाता जिजाऊ मासाहेब यांचा रथ रथ हा सिंदखेड राजा पासून चाललेला आहे पाचोड या ठिकाणी. मासाहेब राज रायगडाच्या पायथ्याशी पाचोड या ठिकाणी. धरा धरा, आता गाडी काढून दाखव त्यांना. बसा, दाखव. या ठिकाणी आपण छत्रपती शिवाजी महाराज चौकात आहोत आणि हे बघा, हे दाखव इथं बॅनर बॅनर. हा हे इथं इथं हे हे पाम्पलेट दाखव. हे हा शिवाजी महाराज दाखवतो.
नको आता बस, लॉग आउट करूया. हम्म.